नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमीच्या मुलांसाठी आपण या ठिकाणी मॅथेमॅटिकची प्रश्नपत्रिका पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील किंवा वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा.
स्टँडर्ड फोर्थ सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी पायाभूत चाचणी म्हणजेच बेसलाईन टेस्टची ही चालू शैक्षणिक वर्षाची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी पाहत आहात. ही प्रश्नपत्रिका सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी उपयोगी ठरणारी आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर आहे. यापूर्वीच मराठी मिडियमच्या मुलांची गणिताची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. 30 गुण हे लेखी कामासाठी, 10 गुण ओरलसाठी, अशी एकूण 40 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. बघा, 10 गुणांसाठी आपल्याला ओरल आणि प्रॅक्टिकल सेक्शन विभागामध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. या प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा आणि सराव करा, म्हणजे आपल्याला ओरल सेक्शनसाठी 10 पैकी 10 गुण मिळतील. त्यानंतर लेखी कामासाठी क्वेश्चन नंबर 3 5 गुणांसाठी 5 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत, ते आपल्याला सोडवायची. Solve the following examples. बघा ते सर्व उदाहरणं. अक्षरात संख्या दिली आपल्याला 750 रुपीज, ते आपल्याला अंकात लिहायचे. त्यानंतर अंकात संख्या दिलेली 359, ते आपल्याला अक्षरात लिहायची. दिले दोन संख्या दिल्या, त्या संख्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे सीमध्ये. डीमध्ये आपल्याला बेरीज करायची आहे दोन संख्यांची, 35 प्लस 59, आणि ईमध्ये आपल्याला 60 मायनस 34 वजाबाकी करायची. क्वेश्चन नंबर 4 बघा, दिलेलं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे, वजाबाकी करायची आहे. पहिल्यामध्ये 356 मायनस 276.
त्यानंतर 27 मल्टिप्लाय 8, आन्सर आहे 216. त्यानंतर भागाकार करायचा आहे, डिव्हाइड 85 आणि 9 आणि बाकी आणि भागाकार काढायचा आहे. नंतर क्वेश्चन नंबर 5 बघा, चित्र बघायचं आहे आणि त्याचं नाव लिहायचं आहे, सर्कल आणि 1. ड्रॉ काढायचा आहे चौकोनाचा आणि त्याच्या बाजू आणि कडा आपल्याला मोजायच्या आहेत, त्या आहेत 4. त्यानंतर रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न बी भाग, रिकामी जागा लिहायची मीटर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, कॅलेंडर दिलेलं आहे ऑगस्ट महिन्याचं आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. बघा ते सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं. पहिल्यामध्ये आपल्याला मंडेला येणाऱ्या तारखा लिहायच्या आहेत, 4, 11, 18 आणि 25. त्यानंतर इंडिपेंडंट डे 15 ऑगस्ट हा दिवस कोणत्या दिवशी आहे, तो फ्रायडेला आहे. त्यानंतर 5 दिवस कोणते, संडे, फ्रायडे आणि सॅटरडे. त्यानंतर दुसरे शनिवार केव्हा आहे, तर तो आहे 9 तारखेला, 9. घड्याळातली वेळ आपल्याला लिहायची 4 वाजून 25 मिनिटं. त्यानंतर लेखी उदाहरण सॉल्व करायचं आहे. मानसी 6 वाजता घराबाहेर पडते आणि 7 वाजता रिटर्न येते, तर तो वेळ आपल्याला या ठिकाणी घड्याळात दाखवायचा आहे, 7 वाजलेले दाखवायचे. त्यानंतर कंप्लीट the table. Kho kho खेळणारे टोटल गर्ल्स आहेत 7 आणि क्रिकेट खेळणारे बॉईज आहेत 5. त्यानंतर 4 मार्कासाठी चौथा भाग दाखवायचा आहे आपल्याला दिलेल्या आकृतीचा. त्यानंतर 3/4 पार्ट आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे, 75% भाग. भागामध्ये आपल्याला 12चा अर्धा भाग म्हणजे 6 आणि दिलेलं उदाहरण सोडवायचं आहे.
प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांची मॅथमॅटिक्सची फोर्थ स्टँडर्डची बेसलाईन टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.